मोखाडा येथील गेल्या महिन्यात एका अल्पवयीन मातेचा बाळासह मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना जिल्ह्यातील सुमारे 36,000 गरोदर मातांपैकी तब्बल 2,500 गरोदर महिला या 19 वर्षाखालील असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली. अल्पवयीन मातांकडून होणाऱ्या प्रसूतीनंतर अशा मुलांमध्ये कुपोषणाची समस्या तसेच माता आणि बालमृत्यू होण्याची शक्यता बळावत आहे. जिल्ह्यात अनेकदा माता, नवजात बालके यांचा मृत्यू होण्याची घटना घडत असून कमी वयातील प्रसूती हेच त्यामागील प्रमुख कारण आहे. जिल्ह्यात 19 वर्षाखालील असलेल्या 2462 गरोदर महिलांपैकी 543 महिला डहाणू तालुक्यातील असून जव्हार, तलासरी, पालघर, विक्रमगड, मोखाडा व वाडा तालुक्यातील या वयोगटातील गरोदर महिलांची संख्या लक्षणीय आहे. अल्पवयीन मुली गरोदर राहिल्याची माहिती उघडकीस आल्यास पोलिसांची कारवाई होईल या भीतीपोटी अल्पवयीन असणाऱ्या मातांची माहिती दडवून शासनापर्यंत पोहोचवली जात नाही. सुदृढ बालक आणि सुरक्षित माता, बालविवाह रोखणे यासाठी अजूनही पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनजागृती व पोलीस कारवाईंची आवश्यकता असल्याचे पुन्हा अधोरेखित झाले आहे.